राज्य सरकारने एल्फिन्स्टन रोड स्थानकाचे नाव प्रभादेवी करण्याचं केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला. मग त्याच धर्तीवर कोट्यवधी भीम अनुयायांची मागणी असून दादर स्थानकाचे नामांतर चैत्यभूमी असं करावी अशी मागणी मुंबई प्रदेश काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी केली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त गायकवाड यांनी चैत्यभूमी येथे जात महामानवाला अभिवादन केले आहे. त्यावेळी या दिवसाचं औचित्य साधून त्यांनी कोट्यवधी भीम अनुयायांच्या मनातील ही मागणी बोलून दाखवली आहे.
ज्या तऱ्हेने एल्फिन्स्टनचं नाव बदलून प्रभादेवी करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आला होता, त्याच तऱ्हेने राज्य सरकारच्या वतीने जे आहे ते दादर स्थानकाचा जो नामफलक आहे तो चैत्यभूमी कसं करावा असं वारंवार भीम अनुयायांची मागणी असते. आम्ही सुद्धा विधिमंडळात ती मागणी सातत्याने लावून धरली की दादर स्टेशनाचं जे आहे नामकरण ते बदलावं आणि त्याला चैत्यभूमी नाव द्यावं. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये सरकारने या संदर्भात जो आहे तो सकारात्मक निर्णय घेऊन दादर स्टेशनचं नाव बदलावं.